जय महाराष्ट्र मित्रांनो, दिवसेंदिवस विविध कारणांनी पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव वाढू लागला आहे. पिकांच्या ऐन वाढीच्या अवस्थेमध्ये रोगांच्या प्रादुर्भावाने उत्पन्नात घट येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फटका बसत आहे. परिणामी शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. परंतु यावर नवी दिल्ली येथील भारतीय कृषी सांख्यिकी संशोधन संस्थेने अँड्रॉइड मोबाईलवर वापरण्यायोग्य ॲप विकसित केले आहे. या ॲपच्या मदतीने पिकांवरील रोगांचे निदान करता येणार आहे. मग या ॲपचा वापर कसा करायचा आणि या ॲपमध्ये कोणकोणत्या सुविधा देण्यात आल्या आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेती या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. विविध खाजगी कंपन्या या क्षेत्रामध्ये उतरू लागल्या आहेत. त्यामुळे कृषी यांत्रिकीकरणाला चांग चालना मिळत आहे. नुकताच बलवान कृषी या कंपनीने I S I प्रमाणित कृषी यंत्रांची नवीन श्रेणी भारतीय बाजारात दाखल केली आहे. वॉटर पंप, ब्रश कटर आणि बॅकअप आणि साईड पॅक पोर्टेबल स्प्रेअर आदी उपक्रमांची भारतीय मानक संस्थेने मान्यता दिली आहे. या उपकरणांच्या मदतीने पीक उत्पादनात वाढ होईल आणि शाश्वत शेती पद्धतीला चालना मिळेल असा दावा कंपनीने केला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विकासाला प्राधान्य दिलं जात आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अंमलबजावणीसाठी अहमदनगर जिल्ह्याला एकावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. देशातील कृषी क्षेत्राला स्थिरता देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणावर निधी दिला आहे. केंद्र सरकार इथेनॉल उत्पादन वाढीसाठी प्रोत्साहन देत आहे. त्यामुळे ऊसासह धान्यांपासून इथेनॉल निर्मितीकडे उद्योगांचा कल वाढत आहे. दिवसेंदिवस विविध कारणांनी पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढू लागला आहे. पिकांच्या ऐन वाढीच्या अवस्थेत रोगांच्या प्रादुर्भावाने उत्पादनात घट येते. त्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसतो. परंतु यावर नवी दिल्ली येथील भारतीय कृषी सांख्यिकी संशोधन संस्थेने अँड्रॉइड मोबाईल ॲप विकसित केले आहे. त्याचे नाव AI-DISC म्हणजेच Artificial Intelligence Based Disease Identification System. या मोबाईल ॲपचा वापर करून पिकावरील कीड आणि रोगांचे निदान करता येणार आहे. तसेच रोग आणि कीड नियंत्रण करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना सुचवण्याचं काम देखील हे ॲप करत आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्प अंतर्गतची निर्मिती करण्यात आली आहे.
या ॲपमध्ये फळ, भाजीपाला, तृणधान्य आणि इतर एकोणीस प्रमुख भारतीय पिकांची आणि त्यावरील साठवणूक अधिक रोगांच्या माहितीचा समावेश आहे. त्यामुळे देशातील प्रमुख पिकांवरील रोगांची माहिती या ॲपमधून शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यातून शेतकरी अचूक उपाययोजना देखील करू शकतात. तर तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असं ॲप्लिकेशन आहे. लवकरात लवकर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील या ॲपची माहिती होऊन जाईल. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीनच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.